हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलम् अचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. नमामि सद्गुरु शांतं सच्चिदानंदविग्रहं पूर्णब्रह्मपरानंदैशम् आनंदीवल्लभं सद्गुरु सच्चिदानंदं केवलं करुणाकरं ज्ञानयोगेश्वरं वंदे ज्ञानदेवा पुनः पुनः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज, नाथ महाराज, सर्व संतांना वंदन करतो, तुम्हालाही वंदन करतो. आता प्रासंगिक सेवा आपली दत्त जयंतीनिमित्त असणाऱ्या सप्त्यामधली प्रासंगिक सेवा आहे. पहिलाच दिवस मा माझ्याकडं सोपवलेला आहे आणि त्यानुसार मला एक विषय दिलेला होता की ज्ञानेश्वरीचं महात्म्य सांगण्याबद्दल. यापूर्वीसुद्धा अनेक वेळा बोलण्यातून आपण महात्म्य बोल बोलत असतो, कारण आपल्यासारखे सामान्य ते ज्ञानेश्वरीचे महात्म्य सांगू शकत नाही, ते संतांनी सांगावं. संत फार श्रेष्ठ आहेत, ते बरोबर सांगतात, व्यवस्थित सांगतात आणि त्यामुळं आपण सांगतोय त्यांचं ऐकून आपलं सांगत बसायचं. नामदेव महाराजांना ज्ञानेश्वरीबद्दल काय वाटतं, नाथांना काय वाटतं, ज संत जनाबाईंना काय वाटतंय, हे त्यांच्याच भाषेमध्ये आपण शिकायला लागलो, त्यांना सांग त्यांच्याकडून घेतलं मगच आपल्याला कळते. आणि त्यानुसार दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, ज्ञानेश्वरीचं महात्म्य सांगणारा सांगता येईल ते केव्हा, जरी ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी ही ज्यानं दृढ भावानं पोटाशी धरलेली आहे, ज्याचं आयुष्यातलं ध्येय ज्ञानेश्वरीचा अभ्यास आहे, अशांना ज्ञानेश्वरी कळेल. आपण पुढे बघणार आहोत ज्ञानेश्वरी कुणाला कळेल, ज्ञानेश्वरी कुणी वाचावी हा भागच नाही आहे. अधिकार कसा, असोनी संसारी जीवे वेगू करी, हा अधिकारी सांगितलेला आहे. पण ज्ञानेश्वरीचा अधिकारी वेगळा ज्ञानेश्वर महाराज सांगतात. आणि इथंच त्यांच्याप्रमाणे जर विचार जर करायला लागलो तर कुणालाच ज्ञानेश्वरी वाचायला मिळणार नाही. पण तरीसुद्धा आपण वाचायचीच असते. सद्गुरू आपले सांगतात, आपल्याला कळत नाही म्हणून अभ्यास करायचं सोडायचं नाही, तर अभ्यास करत राहायचं. त्यामुळं आपल्यापैकी बहुतेक बऱ्याच लोकांनी आपले आपल्या अण्णांच्या प्रेरणेमुळं बऱ्याच जणांनी ज्ञानेश्वरी लिहिली, हे बघायला मिळते आता. इथंच आपल्या आपल्याच इथल्या रविविहारमधीलच काही सेवकांच्याकडून ही गोष्ट आपल्याला चांगली आनंदाची गोष्ट आहे की त्यांच्या हातातून ज्ञानेश्वरी लिहिली गेली, मोठी गोष्ट आहे ती. आणि अशी सेवा आपणही ज्ञानेश्वरीची करावी. आणि ज्ञानेश्वरीची सेवा करणारा त्या ज्ञानाला ज्ञानाचा अधिकारी बनत असतो. आणि ज्ञानेश्वरीची सेवा म्हणजे घरात ग्रंथ कपड्यात गुंडळून त्याच्या त्याची पूजा करणं नव्हे, त्यांना नुसता फुलं वाहणे नव्हे त्या ग्रंथाला, तर तो ग्रंथ उघडून त्याच्या प्रत्येक ओळीवरती शांतपणे विचार करून अभ्यास करणं ही ज्ञानेश्वरीची खरी सेवा आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वरीचं महात्म्य सांगताना संत नामदेवांना, संत एकनाथांना आणि संत जनाबाईंना काय वाटतंय हे दोन तीन अभंग आपल्या समोर आहेत. आपण अभंगावर बोलणार नाही, पण त्यांना काय वाटतंय हे जर बघितलं तर लक्षात येईल. पहिल्यांदा संत नामदेवांचा अभंग कसा आहे बघा. ज्ञानराज माझी योगियांची माऊली, जेने निगमवल्ली प्रकट केली. सगळ्या योग्यांची आई कोण असेल तर संत ज्ञानेश्वर महाराज आहेत, ज्यांनी निगमवल्ली म्हणजे वेदांची जी वेल आहे ती वेद त्याचा विस्तार करण्याचं काम केलं, शब्दाचा विस्तार करण्याचं काम ज्ञानेश्वर माऊलींनी केलं. म्हणून संत नामदेव ज्यांनी प्रत्यक्ष त्यांना पाहिलं, ज्यांना प्रत्यक्ष सहवास माऊलींचा सापडला, ज्यांनी त्यांच्या समाधीच्या वेळी प्रत्यक्ष ते तिथं होते, किंबहुना समाधीची जागा स्वच्छ करण्याचं काम संत नामदेवांनी त्यांच्या मुलांनी केलेलं आहे. म्हणजे सगळं त्यांचं आयुष्य चरित्र जे आहे ते चरित्र पाहण्याचा योग नाम संत नामदेवांना आला. त्यामुळे त्यांच्या शब्दाला फार किंमत आहे. ते म्हणतात ज्याने निगमावली प्रकट केली, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी. काय वर्णन करताना गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रकट केली. खरा आनंद त्या ज्ञानेश्वरीमध्ये आहे तो प्रकट करून दाखवला. आणि त्याला गीता ही जी आहे एक एक स्त्री आहे असं समजलं तर त्याला अलंकार चढवण्याचं काम ज्ञानेश्वरीने केलं. केवढं रूपक वापरलं आहे बघा नामदेव महाराजांनी. गीता जी आहे म्हणजे गीता एक आपण एक तरुणी आहे असं समजूया, पण त्या तरुणीच्या अंगावर काहीच मेकअप नसेल, काय शृंगारच नसेल, काय अलंकार नसेल तर तिच्याकडे पाहावंसं वाटणार नाही. तर ती सुंदर कशी होईल? तर तिला अलंकार घातल्यानंतर, तिला नटवल्यानंतर, कपाळावर जर कुंकू असेल तर तिला एक सौंदर्य प्राप्त होतं. गळ्यामध्ये मंगळसूत्र एखाद्या सुहासिनीच्या असेल तर एक सौंदर्य प्राप्त होत असतं. आणि हे सौंदर्य म्हणजे गळ्यातलं मंगळसूत्र जे आहे ते गीतेच्या गळ्यातलं मंगळसूत्र म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तेच सांगतात गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रगट केली, अध्यात्मविद्येचा लावेलेशे रूप रोप लावलं. कसलं? अध्यात्मविद्या पेरण्याचं काम ज्ञानेश्वरीने केलं.
अध्यात्मविद्येचे लाविलेशे रूप चैतन्याचा दीप उजळला, चैतन्य प्रकट केलं. छप्पन भाषेचा केलासी गौरव, भवार्णवी नाव उभारली. भवार्णव शब्दाचा अर्थ आहे भवसागर. भव अर्णव शब्द म्हणजे अर्णव म्हणजे समुद्र आणि भव म्हणजे संसार. संसार सागरामधली नाव म्हणजे ज्ञानेश्वरी आहे असं संत नामदेव बोलतात बरं का. आणि हे सामान्य नाहीत, फार वयस्कर असणारे आणि त्यांच्याजवळ असणारे ज्ञानेश्वरींचा अभ्यास केलेले संत असं बोलतात. मग आपल्याला त्याच्याबद्दल काहीतरी शिकायला पाहिजे. छप्पन भाषेंचा केला गौरव. आजसुद्धा भारतामध्ये छप्पन भाषा बोलल्या जातात. आता कुठं कुठं बऱ्याचशा भाषा आहेत बघा, आपल्याला फारशा माहीत नाहीत. मराठी, हिंदी, इंग्रजी यापेक्षा आपल्याला जास्त माहिती नाही. पण आपल्याकडे बोलीभाषा ज्या एवढ्या आहेत त्या बोलीभाषेतला एक एक शब्द ज्ञानेश्वरीमध्ये घातलेला आहे. कुठल्या भाषेतला कुठला शब्द आला आहे ही अभ्यास करणारी काही मंडळी आता पी एच डी ज्यांनी केली त्याच्यावरती त्यांनी खूप संशोधन केलं आहे. आणि आपल्यासाठी काय उपयोगाचं नाही पी एच डीनी आहे, आपल्यासाठी भाव धरून हे पुढं आहे अभंग, भाव पाहिजे आतमध्ये ज्ञानेश्वरी वाचताना, नाहीतर कसले काय आणि काय काय हे सगळं असंच होतंय. त्यात त्यांनी पी एच डीसाठी अभ्यास केलेला असतो, तो नोकरीसाठी केलेला असतोय, समोर नोकरी लक्षात ठेवून केलेला असतो. आणि आपण जी ज्ञानेश्वरी वाचतो हे ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरीवरच्या प्रेमानं वाचत असतो. दोघांमध्ये फरक आहे. तर छप्पन भाषेचा केला गौरव आणि भवार्णवी नाव उभारली. या संसार सागरातून तरून जाण्यासाठी नाव कोणती असेल तर ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीला जर आपण पकडली ना तर हा संसार सागराची भीती वाटायची काही गरज नाही. पुढे म्हणतातच बघा, श्रवणाचे मिशे वैसावे येऊनी. जर समजा वाचाय मिळत नसेल तर कर कीर्तन प्रवचनाच्या द्वारे श्रवण व्हावं. साम्राज्य <clears throat> भुवनी सुखी नांदे. नामा म्हणे ग्रंथ ही सर्वश्रेष्ठ अशी प्रसिद्ध ओवी आहे बघा. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एकतरी ओवी अनुभवावी. हा मोठा संदेश आपल्याला दिलेला आहे बरं काय. जर सगळी ज्ञानेश्वरी वाचून जर एखाद्या ओवीचा आपल्यावरती जर परिणाम झाला नाही, आत्ताच अण्णा बोलले ना, संतांचे अंगलंगे पापा ते जिरणे गंगे, या ज्ञानेश्वरीतल्या एका ओवीचा प्रभाव त्यांच्यावरती पडला, अनेक लोकांच्यावरती अनेक ओवींचा पडलेला आहे. मी तरी जेव्हा जेव्हा मला आवडणारी जरी झडझडोनी महिलांनी याचं भयंकर मी चिंतन केलं त्यावरती, कारण एखाद्या ओवीवरती आपण कॉन्सन्ट्रेशन करायला पाहिजे. आपल्याला जर तरुण जायचं असेल तर सगळ्याच ओव्या काय आपल्यासाठी महत्त्वाच्या ठरतील नाही तर नाही ठरतील, पण काही ठराविक ओव्या ज्या आहेत त्या आपल्यावरती प्रभाव टाकत असतात. म्हणून विचार करावा की एक तरी ओवी अनुभवावी असं संत नामदेव म्हणतात. संत एकनाथ सुद्धा भाव धरुणी वाची ज्ञानेश्वरी कृपा करी हरी तयावरी. ज्यांच्याकडे भाव आहे ना त्या भावानंच ज्ञानेश्वरी वाचायला लागते. उगाच वाचायचे म्हणजे ते शब्द नाहीत. ज्ञानेश्वरीतल्या ओव्या ह्या ओव्या नाहीत तर ते मंत्र आहेत. एक एक ओवी जे आपण म्हणतो ना त्याचा परिणाम, त्याचे संस्कार आपल्या चित्तावर होत असतात.
आपण तिकडं लक्ष देत नाही कधी, आणि हे संस्कार कधी काही वर्षानंतर दिसायला लागतात. असं एकदा दोनदा आणि वर्षातून एकदा पारायण करून हे कळणार नाही. मी पारायण करणाऱ्यांच्यावर टीका करतोय असंही समजू नका, आणि टीका करतोय असं म्हटला तर तसं समजा, काही हरकत नाही. मग आपण काय कुणाला मनोरंजन करायला आलो नाही, किंवा माझं प्रवचन चांगलं झालं म्हणा असं मी म्हणत नाही. त्यामुळे मी ज म्हणायला आलोय कसं कशाबद्दल, तो अनुभव सांगतोय मी माझा, की एका वर्षातून एकदा ज्ञानेश्वरी तीही पारायणात हं वाचून फारसा प्रभाव पडणार नाही. म्हणजे अजिबात वाचताना मिळत नाही त्यापेक्षा बरं म्हणून ठीक आहे, पारायण करू नये असं नाही. मात्र पारायण करताना घरामध्ये एखाद्या ग्रंथाचा अभ्यास करणं ही एक उत्सव असतो, पण ते आपण लक्षात घेत नाही. आनंदाची सगळी पर्वणी घरात अभ्यास करताना प्राप्त होत असते. पण संसारामध्ये लिप्त झालेल्या आणि संसारापेक्षा वेगळं काहीच नाही असं मानणाऱ्यांना ह्याची किंमत कळणारच नाही. ज्ञानेश्वरी काय आहे, तुकारामांची गाथा काय आहे, नाथांचं भागवत काय, त्याला वारकऱ्यांची प्रस्थानत्रयी म्हणतात. ज्ञानेश्वरी, आता ज्ञानेश्वरी हे नाव आपण नंतर दिले, नामदेव महाराजांसारख्या संतांनी दिलेलं आहे, सगळ्यानंतर संतांनी दिले. वास्तविक भावार्थ दीपिका असं ज्ञानेश्वरीचं मूळ नाव आहे, जे माऊलीनी दिलंय. माऊली काय म्हणतात हे आपल्या ग्रंथाला? भावार्थ दीपिका. नंतरच्या संतांनी त्याला ज्ञानेश्वरी असा शब्द वापरला, त्याला कन्या म्हणतात. त्यांच्या ज्या ओव्या आहेत ही ज्ञानेश्वरांची कन्या मांडलेली आहे. आता हा सगळा अभ्यास संतांनी सांगितला म्हणून आपल्याला कळायला लागला आहे, अन्यथा कळणार नाही. म्हणून इथं म्हणतात भावधारुणी वाची ज्ञानेश्वरी कुणावर कृपा करते? ज्यांच्याकडे भाव आहे त्यांच्यावर ज्ञानेश्वरी कृपा करते. भाव धरून वाचलं तर कृपा करेल, अन्यथा करणार नाही. कुणाला तरी दिसावं, दिखावा करावा, मी दिसतोय काय, पारायणला बसलोय, त्याचे फोटो घ्यायचे, स्टेटसला लावायचे का मी ज्ञानेश्वरी पारायणला बसलाय, म्हणजे सगळ्या जगाला कळायला नको काय, भोईटे सर आमचे ज्ञानेश्वरी पारायण करायला लागलेत बघा, फार मोठा माणूस आहे, असं कोणतरी चार दिवसांना मग कोणी लोकांनी म्हणावं. ह्याच्या पलीकडे मिळालं काय? मग खरा मुद्दा काय? भाव धरूनही वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी त्याच्यावरी. कुणावर कृपा करते? तर त्या भाव धरूनही ज्ञानेश्वरी वाचेल त्याच्यावरती. स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनेशी. स्वतः श्री विष्णू साक्षात विष्णूचा अवतार आहेत, भगवंत माऊली विष्णूचा अवतार आहे. अवतार पांडुरंग असं होय, नावं ठेविले ज्ञानी. त्यांचं नाव नंतर ज्ञानेश्वर ठेवलं असलं तर अवतार पांडुरंग. आणि प्रकट गुह्य बोले. हे गुह्य कोण बोललं तर भगवंत माऊली बोललेत. त्यामुळं साक्षात भगवान श्रीकृष्ण या नेवासाच्या ठिकाणी परत येऊन आपली गीता प्रकट केलेली आहे त्याने. कारण गीतेतलं गुह्य आहे ते सामान्यांना आम्हाला कळणार नव्हतं, कळलंच नसतं. आणि ती गीता एखाद्या समाजातल्या एका घटकांची मक्तेदारी ठरली असती. ती सगळी मक्तेदारी मोडून काढली ज्ञानेश्वर माऊलीने. सगळ्यात मोठे बंडखोर संत आहेत ते, सुरुवात त्यांनी केली. म्हणून तुक हे काय कळस जरी तुकोबानी घेतला असतं तरी ज्ञानदेव रची याला पाया. पाया कोणी रचला मात्र या सगळ्या वारकरी संप्रदायाचा. म्हणून वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानेश्वरी ही पांडुरंगाच्या ठिकाणी मानलेली आहे. साक्षात पांडुरंग म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. ही जर गोष्ट आपण लक्षात घेतली तर हे सांगतात ते कळेल. तेची ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे, दोन तीन शब्द वापरतात बघा नाथ महाराज. तीच ज्ञानेश्वरी वाचे म्हणजे आपण तोंडाने म्हणा लागलो, ओव्या म्हणा लागलो, वदता साचे अगदी मनापासून खरं खरं, साचे म्हणजे खरं खरं. तर त्याच वेळी भय कळ काळ कळी काळाचे नाही तया. त्याला कसं संसाराचं भय असेल? संसारात निर्माण होणारी संकट आणि प्रसंगाचं भय कुणाला? जे ज्ञानेश्वरी वाचत नाहीत त्यांना. जे ज्ञानेश्वरी वाचतात त्यांना संकट काय करणार आहे सांगा बघू, कशी संकट येतील? माऊली स्वतः बोलतात, माझी या भक्ता आणि संसाराची चिंता काय समर्थांची कांता कोरान्न मागे. काय बोलतात बघा, किती धाडसानं आपल्याकडं आपल्यावर दिले. कशाला आपला कॉन्फिडन्स लूज करून घ्यायचा प्रत्येक क्षणाला. पोरगा असं बोललं नी सून नाक मुरडती. ह्याच्याकडे जर लक्ष देऊन जर करायला लागलो आपण, जगायला लागलो तर जगणंच मुश्किल होईल. शेजारी मला असे करतात आणि भाऊबंद मला त्रास देतात, पाहुण्यांनी माझी वाट लावली. ह्या रड गाण्यामध्ये जर बसलो ना आपण तर हे कधी करायचं, ह्याला वेळ कधी मिळायचा? ती पाठी लागलेली सारखीच आहेत, आपण बी कुणाच्या तरी पाठी लागलेलो असतोय, तशी ती आपल्या पाठी लागलेली असतात. यांच्या नादाला लागायचं नाही. यांचा नाद केवढा करायचा बाहेरच्या लोकांचा, कामापुरता. काम असतंय, कुणाच्या प्रसंगाला जावं लागतंय, जावं यावं बसावं. आपलं कुणाला म्हणू नये, संतांना आपलं म्हणावं. संतांशिवाय आपलं कोणी नाही. कारण सगळं शास्त्र त्यांनी प्रकट केलंय आणि शास्त्र जे आहे ते जगायचं शिक्षण देत आहे. तस्मात शास्त्र प्रमाणम कार्याकार व्यवस्थितो. सोळाव्या अध्यायामधला श्लोक आहे बघा, भगवद्गीता सांगते सगळ्याला प्रमाण काय असेल तर शास्त्र, आणि शास्त्र लिहिणारे कोण असतील तर संत. म्हणून आपण त्रिसूत्री सारखी बघतो, म्हणजे ग्रंथ, संत आणि मग भगवंत. ग्रंथांच्या द्वारे प्रवास करायचा, संतांच्यापर्यंत जायचं, आणि संतांच्याकडून संत कुठं घेऊन जातील? भगवंतापर्यंत नेऊन पोचवतात. मग कुणी पोचवलं? ग्रंथांनीच भगवंताकडे नेलं. ग्रंथांनी संत दाखवले आणि संतांनी देव दाखवला.
देवाची ओळख मला कोण करून दिली सांगा? संतांनी करून दिली. मग देवापेक्षा संत श्रेष्ठ आहेत ना. संत या शब्दाचा अर्थ आहे श्री गुरु संत. श्री गुरु सद्गुरू त्यांना संत म्हटलेलं आहे. तर हे संत मंडळी आपल्याला भगवंताचं साक्षात दर्शन घडवून देतात. म्हणून शास्त्र फार श्रेष्ठ आहे. म्हणून शास्त्र सोडून भरकडत जायचं नाही, भरकडत जायचं नाही. आणि भरकडायला आपलं मन कुठं वाटेल तिकडे ना, तर शास्त्राकडं आणि परत बघायचं. भरकडू शकतं. मग त्या जीव आहे आपण, आणि जीवावरती पूर्वीचे संस्कार आहेत, पूर्वीची कर्म घेऊन आपण आलोय. कुठं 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 आपल्या हातून काय काय घडेल काय सांगता येत नाही. चुकून चुकून एका एका साधू पुरुषांच्याकडून सुद्धा चोरी घडली, चाडी घडली, निंदा घडलेली आहे. आणि त्यांनी लक्षात आलं की कशामुळं घडली, तर मागील माझ्या आयुष्याचा हा प्रभाव थोडाफार असतोच आणि त्याचा प्रभाव म्हणून कदाचित घडला असेल. म्हणून इथं माऊली बोलतात, संत एकनाथ म्हणतात, तेची ज्ञानेश्वरी वाचे वदता साची भय कळीकाळाचे नाही तया. संसाराचं भय जर नाहीसं करायचं असेल तर ज्ञानेश्वरीचा अभ्यास आपण केला पाहिजे. अभ्यास शब्द जबाबदारीने मी शब्द वापरतोय, पारायण केलं पाहिजे असं म्हटलो नाही, अभ्यास केला पाहिजे. आणि अभ्यास ज्यावेळी ज्ञानेश्वरीचा होईल ना त्यावेळी भय कळीकाळाचे नाही. मग मग संसाराचं भय, पोरं मला बघतील काय याचं भय, वृद्धत्वामध्ये माझं हाल काय होईल, मग माझ्याकडे पैसे असतील काय नसतील, पोरं मला दवाखान्यात घेऊन जातील की नाही, हे भय संपणार. कळीकाळाचं भय म्हणलं की आपल्याला वाटतंय ते काहीतरी वेगळं स्वर्गातलं सांगायला वाटतंय. कळीकाळ म्हणजे कोण? हे कळी आणि काळ घरातलेच आहेत. आपले नातलग, आपले पाहुणे पै, भाऊबंद पाठी लागलेली असतात. आपल्या जिथं नोकरी करतोय ती माणसं, जिथं व्यापार आपण करत असतो त्या व्यापाराला स्पर्धक असणारी माणसं, माझ्या शेताजवळ बांध उकरणारा, माझंच बांध उकरणारा माणूस, हेच कळीकाळाचं भय आहे. हे केव्हा संपेल? ज्ञानेश्वरीचं तत्वज्ञान आत रुजायला लागल्यानंतर. म्हणून हळूहळू हळू ज्ञानेश्वरीचं तत्वज्ञान रुजण्यासाठी दिवसातून एक तास ज्ञानेश्वरीच्या अभ्यासासाठी आपण दिलाच पाहिजे. मग उरलेले तेवीस तास तुम्ही द्या प्रपंचासाठी, कारण प्रपंच काय पाठ सोडणार नाही, सोडतच नाही. आपण किती सोडायचा प्रयत्न केला तरी सुटत नाही प्रपंच. मग प्रपंच सुटायचं राहू दे, प्रपंचानं मला धरलंय पण मी तरी प्रपंचाला धरायला नको. हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. प्रपंच मला सोडित नाही पण मी तरी सोडतो ना मनापासून. हा मुद्दा लक्षात घ्या. त्यासाठी म्हणजे माझं शेताचं काम बंद होणार नाही, तर प्रपंचानं मला पकडलंय, मला नोकरी सोडता येत नाही कारण मला प्रपंचानं पकडलंय. पण हाय, पण नोकरी करतोय, पण त्या नोकरीतला काही वेळ, शेती करतोय पण त्या शेतीतला काही वेळ नामस्मरण रामकृष्ण हरी थोडा वेळ, आणि थोडा वेळ ज्ञानेश्वरी तुकाराम गाथेचा अभ्यास. या पलीकडे जीवनाचं टाइमटेबलच नसावं. पोटापुरतं काम अगत्य तो राम. आणि राम अगत्य कसा होईल? ज्यावेळी ज्ञानेश्वरी आपण समोर धरू त्यावेळी. एका एका ओवीतून एक एक शब्द जो असे जाडजूड शब्द वापरलेले आहेत, आयुष्य आयुष्य गेलं तर त्या शब्दांचे अर्थ समजत नाहीत. मी माझा स्वतःचा अनुभव सांगायला लागलो आहे. कित्येक वर्षे मी त्याचा पाठलाग केला तरी मला अजून त्यातला रो का ठो कळत नाही. मला उगाच आपलं बडबडतोय, काहीतरी थोडंसं दिलेलं आपल्या सद्गुरूंनी कुठंतरी थोडंसं, म्हणून या व्यासपीठावर बसण्याची संधी मिळते किंवा बडबडायला मिळते. कळत काही नाही, कळल्यासारखं वाटते, कुणाकुणाला तरी वाटते. प्रवचनकार म्हणजे फार ज्ञानी, कीर्तनकार म्हणजे देवच, अजिबात नाही. त्याच्या पाठीमागं जर आपण विचार केला तर त्यांचं स्वतःचं दुखणं कोण सांगतो एखादा माझ्यासारखा आणि कोण कोण सांगत नाहीत, हा मुद्दा आहे. असो तिकडे त्याचा प्रश्न आपण काही काय घेत नाही. पण खरी गोष्ट आहे की इथं तर नाथ महाराज म्हणतात, एका जनार्दनी संशय सांडुनी दृढ धरी मनी ज्ञानेश्वरी. सगळे संशय संसाराचे काढून टाकायचे. संशय म्हणजे साधारण व्यवहारातले संशय शब्द नाही हा, की माझं कसं होईल, माझं पुढचं आयुष्य कसं होईल, हे मोठे मोठे संशय आपल्याकडे असतात. हे संशय मुळातून काढून टाकायचे. आणि दृढ धरी मनी ज्ञानेश्वरी, मनात ज्ञानेश्वरी धरायची. मनी म्हटलंय हा, म्हणून प्रत्येक शब्द संतांचा हे कविता लिहिण्यासाठी त्यांनी लिहिलेले टाकलेले शब्द, यमक जुळवण्यासाठी शब्द टाकलेले नाहीत. जगाला सांगायचं आहे काहीतरी, पटवून द्यायचं असते त्यांना, आणि त्यांना कळकळ वाटत असते आमची, कारण आम्ही सगळी बिघडलेले आहे, त्यांच्या लक्षात आलेलं आहे. बुडते हे जन म्हणतात तुकाराम महाराज. बुडतावच आम्ही, प्रपंचामध्ये बुडतो, मोहामध्ये बुडतो, लोभामध्ये बुडतो, द्वेष मत्सरामध्ये अडकतो, स्पर्धा माझी सोडत नाही, तुलना केल्याशिवाय राहता येत नाही, दुसऱ्यांची निंदा केल्याशिवाय शांत बसताच येत नाही, झोप लागत नाही. दुसऱ्यांचं नाही बोललो तर झोप कशी लागायची? काहीतरी बोलतच बसायला पाहिजे दुसऱ्याबद्दल, आणि तेही चांगलं नाही. चांगलं काय कोण कुणाबद्दल बोलते का? माघारी दुसऱ्याबद्दल जे बोललं जातं ते बहुतेक चांगलं नसतं, कायम लक्षात ठेवायचं. फक्त आपण संतांच्याबद्दलच चांगलं बोलतोय, धाडस करत नाही त्यांच्या विरोधात बोलण्याचं. ज्ञानेश्वर माऊलींच्या सुद्धा शब्दावर चॅलेंज द्यायला माणसं इतक्या वर्षात निर्माण झाली नाहीत, साडेसातशे वर्षात शब्दाला चॅलेंज करणारा काय शब्द असतील सांगा बघू, ते कसले शब्द वापरले असतील ज्ञानेश्वरीमध्ये, कोण चॅलेंज करत नाही. एवढे पी एच डी धारक वगैरे विद्वान पंडित आहेत ना, अभ्यास करतील, चॅलेंज करत नाहीत. याला कारणच आहे, हे सामान्य एका व्यक्तीनं जीवानं लिहिलेलं नाही, अपौरुषे भगवंताची कलाकृती आहे. ज्ञानेश्वरी म्हणजे भगवंताची कलाकृती आहे. आणि ही भगवंताची कलाकृती असल्यामुळंच नाथ महाराज म्हणतात सगळे संशय थांगा दृढ धरी मनी ज्ञानेश्वरी. जनाबाई काय म्हणतात बघा, किती नामदेवांच्या घरातली स्वतःला दाशी समजणाऱ्या, ज्यांचं शिक्षण काही झालं नव्हतं, त्या संत जनाबाई काय बोलतात, वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पहावी पंढरी. म्हणजे उद्योग काय करा, वर्षाचा आयुष्यभरचा उद्योग प्रपंचाचा चालूच असतो, पण दिवसातून एकदा वाचावी ज्ञानेश्वरी, वर्षातून एकदा वारी करावी पंढरीची.
किमान सांगितले. हां, आता याच्यापेक्षा जास्त कुणाला वाचायचं असेल, जास्त पंढरीला जायचं असेल जा, पण तरीसुद्धा सूचना देतात ज्ञान या ज्ञानेश्वरीमुळे काय होईल, ज्ञान होय अज्ञानासी ऐसा वर त्या टीकेशी. टीका म्हणजे ही भगवद्गीतेवरली टीका आहे. म्हणून काय वर दिलेलं आहे, ज्ञान अज्ञानाशी, अज्ञानाशी ज्ञान होईल. आणि हे कळलं पाहिजे. ज्ञानेश्वरीतली सुरुवातच होते आपण मूर्ख आहोत, आपण अज्ञानी आहोत, हे पहिलं कळायला लागतं आपल्याला. अगोदर शहाणे आहोत असं वाटत होतं, ज्ञानेश्वरी हातात पडली म्हटलं की आपण किती मूर्ख आहे हे कळायला लागते. आणि मूर्ख हा कळणं हे शहाणं होयाची पहिली पायरी आहे. काय वाक्य मी म्हटलं बघा, मी मूर्ख आहे, अज्ञानी आहे, हे कळणं हे शहाणपणाची पायरी आहे. शहाणं कसे होईल सांगा बघू. आपण मूर्ख आहे कळेल तोच शहाणा होईल ना. साधी गोष्ट आहे हो. आपल्याकडे काय नाही म्हटलं तरच माणूस प्राप्त करायला जातो, नाहीतर आमच्याकडे सगळंच आहे असं म्हटलं ना अहंकारी काय ज्ञान मिळेल. मग असे नव्वद टक्के माणसं आता स-, समाजामध्ये आहेतच की. हे काय मला काय करायचं आहे, आम्ही I A S झालो, आम्ही अमुक झालो, मी ह्या नोकरीवर, आम्ही I T क्षेत्रामध्ये माझे त-, दोन कोटी पॅकेज आहेत, आहे ठीक आहे बाबा, पण शांतता आहे काय तुमच्याकडं जगण्यामध्ये? ही शांतता आणि समाधान देण्याचं काम ज्ञानेश्वरीच्या ओव्या करतात. तोंडातून ओव्या गेल्या पाहिजेत सारख्या. शक्यतो वेळ मिळेल त्या त्यावेळी त्या ज्ञानेश्वरीतल्या ओव्या वाचल्या पाहिजेत आपण. म्हणून ह्या म्हणतात ज्ञान होय अज्ञानाशी ऐसा वर त्या टीकेशी, ज्ञान होय अतिमुढा. मुढा म्हणजे अत्यंत मूर्ख असेल त्याला ज्ञान होईल. अतिमूर्ख त्या दगडा, काय शब्द वापरले तर आम्हाला बघा. आपण संत वाङ्मय वाचायला लागलो की काय करतोय, दगडा मूर्ख हे शब्द मला नाही, ते कोणाकोणाला तरी वापरलेले आहेत. त्याला ज्ञानेश्वरी आणि अभंग कळणारच नाही. पहिलं समजायचं मूर्ख, अज्ञानी, दगड मलाच वापरलेत शब्द. बेडूक, साप, माऊली वापरतात ना, मलाच, मीच आहे झुरळ, मीच आहे गोचीड असं वाटलं पाहिजे वाचताना. पण आपण म्हणते दुसरी तशी आहेत, आपण तसं नाही, अजिबात नाही. आपल्यासाठी ज्ञानेश्वरी आहे, जगासाठी नाही. माऊलीने माझ्यासाठी ज्ञानेश्वरी लिहिली असं वाटलं पाहिजे. अर्जुन म्हटलेत ना, माझ्यासाठी अर्जुनाची अर्जुनासाठी ज्ञानेश्वरी लिहिली. म्हणजे तिथं उदाहरण दिलेलं आहे, गाय गाय दूध इतरांना देते, वास्तविक गाय गायीनं गाई क-, पाना कुणासाठी असतो, वासरासाठी असतो. आणि वासरू म्हणजे कोण माहिती आहे काय? ज्यांच्याकडे भाव आहे ना ते वासरू आहे ज्ञानेश्वरीचं. ज्ञानेश्वरी ही गाय आहे आणि तिचं वासरू कोण आहे? शांतपणे डोकं थाऱ्यावर ठेवून अभ्यास करणारी मंडळी, त्यांना गूढ गुपितं कळायला लागतील. खात्रीपूर्वक व्यासपीठावरून सांगतोय मी, हे व्यासपीठ साधन आहे.